हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि पांडु तात्या आलेला आहे रात्री 11 वाजता.
11:30.
11:30 वाजले होते.
किती वाजले होते रे?
हा, 11:30च बरोबर.
एक नंबर बाई, झोपली होती तू हा?
<laughs> नाही, तुम्ही वरती होता
झोपली होती.
अगं
ना, टरबूज खात होता तेव्हा मी उठलेली.
नव्हते.
टरबूज खायला.
हा, उठून बसली होती की.
नाही, टरबूज खायला नाही तुम्ही.
तर मी टरबूज आणले होते दोन, आणल्या आणल्या रात्री 11:30 वाजता स्वीटीने टरबूज चिरून खाल्लं.
नाही, मी नाही खाल्लं.
म्हणजे मला खायचं होतं म्हणून मी चिरलं होतं.
हा.
लय गोड होता.
हा, भूक लागली होती.
आणि तुम्ही सगळे यूज
लय गोड होतं, साखरवाने गोड होतं ते. आम्ही डायरेक्ट असं बाजारात नाही आणलं, असं यालाच तोडून आणलं होतं, त्याच्यामुळे असं एवढं गोड होतं.
हा, तुटलेलं खाल्लं.
आणि अर्ध तुम्हाला दाखवतो, टरकाला दाखवतो.
टरकाने दिली टाकून, कोंबड्यांना दिली टाकून टरकाने.
टरकाला दाखवता का आता?
नाही परत म्हणत्या खोटं बोलतो बोलते. थांब एक मिनिट. हाय हाय पलीकडे दाखव कोण तिथं बी.
नाही हाय हो, इथं बी हाय तर दाखव.
हा
हा, हे तर लसूण चाललाय बघा इकडे
बी बी आयो काय करणार. हा, हे का बी.
हे बा, हे बी.
बारामतीला देण्यासाठी. मी काय पिवड्याने इथं सकाळी खाताना हे
हाय हाय.
हा, तर आता हे लसूण आम्ही <clears throat> बारामतीला घेऊन जाणार आहे आणि बारामतीला नेऊन ह्याला वाळवणार.
केलं.
वाळवल्याच्या नंतर त्याला भाजीत इस्तेमाल करणार.
वाळलाय ती.
वाळाय का डायरेक्ट नेणार, चटणीत, भाजीत, हुलग्यात, मटकीत कालवणार, कुठेही घालणार लसूण आणि खाणार आम्ही.
हा, आधीच वाळलाय.
लसूण खाल्ल्याने माणसाची ताकद, सेहत चांगली राहते. त्याच्यामुळे प्रत्येकाने लसूण, पपई, केळं खात जावं. हे बघा पपई, हे पपई.
पपया काढल्यात पूजाने, पपया काढून आणले तर घरी न्यायला.
आता 3 पपई नेणार, 2 ज्वारीत पिकाय घालणार, एक बाजरीत पिकायला घालणार.
ज्वारी बाजरी आहे का नाही तर घेऊन जाते पण.
ज्वारीत पिकायला ह्याच्यामुळे घालणार की उशिरा पिकते बाजरी, ह्यामुळे पिकाय घालणार, लवकर पिकते बाजरी. एक पिका घातल्यावर ते लवकर पिकल्यानंतर ते कापून खाणार. मी वाटणी करणार, मी आईला देणार, मी पिऊला देणार, मी आप्पाला देणार, पपई सगळ्यांना देणार. बी मी घराच्या मागं टाकणार, कारण त्याचं एकच आहे की कारण बी टाकल्याच्या नंतर पाऊस पडल्यावरती एक पपई उगून येते, त्या पपयाच्या अनेक पपया होत्या, तर मी त्याचा व्यवसाय करणार.
ही व्यवसाय करणार.
उद्या दादा
व्यवसाय केला, पपया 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 विकणार, पपयाचा पैसा झाला, पैसा झाला की मी बारामतीमध्ये घर घेणार, जमीन घेणार, मस्तपैकी सगळी फॅमिली तिकडं कोंबणार. इकडं ह्या रानात पोल्ट्री करून टाकणार.
पोल्ट्री.
मला वाटलं पपया लावून टाकणार.
पोल्ट्रीचा पैसा नाही नाही, हे एका तुकड्यात पपया, एका तुकड्यात पोल्ट्री, पोल्ट्री पपयाचा दोन्हीचा पैसा बकळ पैसाच पैसा.
पोलिट्री
सगळी फॅमिली उचलणार, गोव्याला फिरायला घेऊन जाणार. गोव्याला फिरता फिरता तुम्हाला सांगतो, तिथं नारळाचा भाव लय कमी असतो. नारळाचा भाव तिथं फुकटच्या 10 भावात भेटतं. 10 रुपयाला नारळ उचलणार, बारामतीत येणार, 20 रुपयाला ऐकणार. 10 मागं 10, निम्याला निमा तोटा फायदा, सगळा फायदा करून घेणार. मस्तपैकी धंदा धंदा वाढवणार, कोट्याधीश होणार. तिथून आम्ही काय करणार, बारामतीतलं विमानतळाच्या शेजारी 2-4 एकर जागा घेणार आणि सगळी शिफ्ट होणार अमेरिकेला.
दुबईला ये की दुबई.
लय भारी नियोजन आहे.
सगळी शिफ्ट अमेरिकेला होणार. बाबा मला बोलून ठेवणार तिथंच, आधी आमचं नियोजन करून ठेवू राहण्या खाण्या चहा पाण्या नाश्त्याचं. आमच्या आईला चटणी भाकर आवडते म्हणून मी इथंच किलोभर मिरच्या नेणार विमानात.
डोनाल्ड ट्रम्प आहे आता. जवळ.
विमानावर आठवलं मित्रांनो, विमान माझ्या एक ओळखीचं आहे. मी मध्यंतरी तुम्ही इंस्टाग्रामवर माझा फोटो बघितला असताना विमानावरती चढून मी फोन, विमान चढून फोटो काढला.
हा, विमानावरती उभं राहिले होते.
ऍक्च्युली मला तिथे विमान पुसाय ठेवलं होतं, कोण नव्हतं तर वर चढून चष्मा घालून फोटो काढला, खाली उतरून विमान पुसत राहिलं. चेष्टा केली वर, नाही तर खरंच म्हणतो.
असाच विषयाला विषय लांबच जातो. मी माझं फ्युचर प्लॅनिंग खूप मोठं आहे, पण मी कोणाला सांगत नसतो. हा हा.
एका पपईचे इथवर जाणार.
एक पपई तुम्हाला काय बनवू शकते, काय देऊ शकते मित्रांनो.
त्याच्यात बी किती येत, किती येत?
हा, जमीन म्हणते तुम्ही माझ्या झोळीमध्ये एक दाणा टाका, मी तुम्हाला हजारो दाणे देते. त्याच्यामुळे तुम्ही एक प्रयत्न करा, देव तुम्हाला हजारो यश देईल असं मला वाटतंय. आम्हाला हजारो नको, आम्हाला एक पोरगी द्या.
ए ए वाजवा.
सागरकर फिरवा, आम्हाला एक पोरगी द्या.
म्हणलं आता पोरगी कशाला?
हा, पोरीवर आठवलं, जगामध्ये भारतामध्ये पोरींची लोकसंख्या खूप कमी आहे.
लोकसंख्या.
मुलींची संख्या खूप कमी आहे. हजारामागं 700 पोर आहेत. हजार पोरांमागं 700 पोर, 300 पोरांनी काय करायचं, काय करायचं? रानामध्ये गवंड्याच्या हाताखाली विहिरीच्या कामाला, पुन्हा रस्त्याच्या कडेला मोकार, कैलास पर्वत, आदिनाथ पर्वत, सिटी चौक, बिगवन चौक, बारामती चौक, इंदापूर चौक, टोल नाका, पुणे चौक याच्यावरती कामधंदा करून मेहनत करा असं म्हणतोय.
भगवान चौक, इंदापूर चौक, पुणे चौक.
तुम्ही मेहनत करा, फळ मिळवा. फळ भेटलं, नोकरी भेटली की छोकरी पण भेटते. तर अशा पद्धतीने माझं मोटिवेशनल शब्द चार कसं वाटलं असेल तर 2 लाईक ठोकून टाका.
दोन.
हा, तुम्ही म्हणता लाईक 2 कुठं असतात, लाईक एक असतं, इकडे एक लाईक असतं, इकडे सबस्क्राईब असतं, दोन्ही करून टाका.
एक लाईक असत.
धन्यवाद. आजच्या ठळक बातमी इथं संपले बस का.
पुढची राहिली असतील घ्या थोडी.
मी व्हिडिओ चालू केलता, म्हणलं तात्या आलाय तुम्हाला सांगाव. रात काल तर सांगितलं होतं येणार आहे, पण आलाय म्हणून सांगाव. आणि त्याचबरोबर केशव पण आलाय बघा आज. कस काय अचानक सगळे आले तर.
ही ताई म्हणली काय तर 2 शब्द बोल, बराच दिवस झाला.
दोन शब्द, दोन शब्द संपलंच नाही तर अजून बोल.
आता केशव तुझं मनोगत व्यक्त करा थोडक्यात.
माझं काय नाही बाबा.
केशवचं असं मनोगत व्यक्त थोडक्यात की आज तो एकटा आलाय, उद्या दोघ जण घेऊन येईल. म्हणजे त्याच्या घरचे 2 मुलं आहेत त्याला, किती 3 आहेत मुलं, 3 मुली आहेत त्याला, दोन मुली, दोन
बघितलं का? माहिती का तर? माहिती का? नाही.
मुली आहेत ना, 2 मुली आहेत, 2 मुली आहेत, एक मुलगा आहे.
मुद्दाम करते.
त्याच्या मुलाचं नाव जंबूरनाथ ठेवलंय.
जंबूरनाथ.
जंबूरनाथ का ठेवलं? कारण तो रामायण बघायचा. रामायणामध्ये एक जांबवंत होता, त्या जांबवंतला केशव प्रेमाने जंबूरनाथ म्हणायचा आणि त्याला तो खूप आवडायचा. त्याच्यामुळे रामायण हिट झालं आणि रामायण हिट झाल्यामुळं रामायणच्या प्रोड्युसरने खूप पैसा कमवला. त्या पैशाने मुंबईमध्ये त्याने समुद्राच्या कडेला एक फ्लॅट घेतला.
पूजा इकडे ये.
पूजा होऊन दे दोन चार शब्द.
कसं आहे? आयो बघ आता हिथं बस की हिथं कुठं
तुम्हीच म्हणले, तुम्हीच म्हणलं बस.
आमचा बच्चा कुणा नाही.
होय राहिली
होय, आलं वरनं. तू राहिली मांडी बसायची.
बर. समुद्राच्या कडेला एक फ्लॅट काय घेतला?
समुद्राच्या कडेला फ्लॅट घेऊन आता त्याने भाड्याने दिलाय आणि त्याचं भाडं मस्तपैकी खाऊन तो आता गावाकडे शेती करतोय.
बोटिंग करतोय.
काय खरं नाही.
लोक मला म्हणत्याला अरे थुत्रे तोंडाच्या, तो
मी खाली चिमले.
चेंबला वय तुम्ही सारखा आवाज थोडा गीत बसते की दोघं नको.
तो सर ना मला बोलू दे. लोक म्हणतात थुत्रे तोंडाच्या, तू काकाला झोळी अडकव, रायरांचा ड्रेस घाल आणि गाव गाव हिंड, तुझा चांगला धंदा होईल, तू चांगलं बोलतोय.
नाही कोण काय म्हणणार.
हा हा काय नाही, दोन पट्ट्या वड, जेजुरी, खंडोबा, तुळजापूर,
अयो,
शेगोड पानगड
पंढरपूर, शेगुड, मस्त तुझा व्यवसाय धंदा चालू होईल.
कन्याकुमारी.
हा, कन्याकुमारी ते डायरेक्ट जम्मू काश्मीर पर्यंत, ह्या टोकापर्यंत त्या टोकापासून तुझं आयुष्य. जम्मू काश्मीरवरून आठवलं, जम्मू काश्मीर सध्या पाकिस्तान आणि जम्मू काश्मीर यांच्यामध्ये युद्ध झालेलं बरेच दिवस झालं.
कडून
जम्मू काश्मीरवरून आठवलं, माझा भाऊ चुलत भाऊ त्या ठिकाणी आता कार्यरत आहे आर्मीमध्ये. केशवचा सख्खा भाऊ, माझा चुलत भाऊ, हिचा चुलत भाऊ, हिचा चुलत भाऊ, माझा
तुझा दीर आहे.
हिचा दीर, चुलत दीर. धीरावरून आठवलं, हिला एक दीर आहे,
दोन आहेत.
त्याला एक दीर आहे.
त्याला भाऊ आहे.
ए काय बोलायला लावताय मला तुम्ही सारखा.
आधार आहे, आधार आहे.
त्याच्या मोबाईलचा झालाय घोटाळा, त्याच्यामुळे तुझं.
बर थांब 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 केशव थांब, एक एक मिनिट एक मिनिट. तर आता तू सांग मला, हिने ड्रेस घातलाय माझा, कस काय दिसतोय? या काल ऑनलाईन मागवलाय, एकदा सांग की. उभा राग उभा राग. हा, मी ऑनलाईन मागवलाय.
असं वाटतंय पांढऱ्या अंड्यात ना आताच पिलू बाहेर निघले. त्या अंड्यांवर पिलाने असं तोंड चुचकाले, आई मला दाना देना आ. बसा.
खरंच पांढरं होते सगळे.
तसे ओढणे टाकल्या तर मला तो.
काय बरे ठेवते काढून खाली काढ.
धन्यवाद. चला बस का, आपला धंदा चालू करा चला.
आजच्या लाईनच्या बातम्या संपल्या म्हणून एवढे
आजच्या लाईनीच्या आमची बकवासगिरी, आजच्या लाईव्ह आमची बकवासगिरी इथं संपलेली आहे.
लाईन लाईन.
मनात आलं तर दोन शिव्या ठोका आहे, आपला लाईक ठोका. धन्यवाद. मी असाच बडबड करत असतो डोकं सटाकल्यावर.
अयो, लय तोंड दुखायला लागलं माझं हसून हसून. पूजा, तर पूजाने बघा,
तर आमच्या हसण्यावरून मला हे ध्यानात आलं की आमच्या ताईने हसायचा कोर्स केलेला आहे.
मी नाही केलेला, पूजाने
हसायचा
मांडी
केलेला आहे, पूजाने.
कोर्ससाठी हे जर्मनीला गेले होते. जर्मनीला जाऊन हे बबीनं हसायचा कोर्स केला. हसण्यात हिचा एक नंबर आला. गावामध्ये हिला कुठलाही कार्यक्रम असला तरी क्रिकेटचा असू द्या किंवा कोणाचा वड्डे वाढदिवस काय असू द्या,
वडे.
पहिलं
ए राहू दे की, येऊ दे की सागर तिला.
हिला इन्व्हिटेशन करतात, कारण हसायसाठी तिथं कोण नसतं.
तिला जायचं सागरकड सोडा.
येऊ दे की.
जा बाबा, जा जा जा.
दाजाकडे जायचं तिला, जा. ए की
ए, किरण.
ते शंभूकड बळ पण जात नाही. शंभू घेते तरी जात नाही.
शंभू चावतो.
नाही चावत.
कंटिन्यू.
चावण्यावरून मला हे देण्यात आलं.
नाही, ते हसल्यावर.
कालच मी रानात संडासला गेलेलो असताना उघड्यावर संडासला बसलो.
काल.
पाठीमावटनं मला माहित नव्हतं कधी येऊन बसला होता.
मला वाटलं दुसरे.
नाही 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 नाही, त्यांनी फुसफुस केलं, जे यायचं ती पण राहिलं. हाय असा उठून आला मित्रांनो, घरी येऊन कार्यक्रम केला. ए काय बोलायला लावू नको मला सर,
कोणी एखादा शब्द बोललाय त्याच्यावर याला आठवतो या.
काय मला बोलायला लावू नको.
जेवण केलं ना?
जेवणावर आठवलं नाही आजकाल एवढं तिखट केलं होतं, एवढं पोटात गुडगुड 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 केलं, खाली हागायला गेलो, सगळा मोकळा रान पटांगणच, कुठं आठ बाजूला नाही तर संडास बाथरूम नाही.
आपल्याला संडास बाथरूम बांधायचंय या वर्षी, पूर्ण बनवायचं या.
संडास बाथरूमवरनं मला आठवलं, यावर्षी संडास बाथरूमासाठी सरकारने महायोजना आखलेली आहे आणि त्यामध्ये सर्वांना दलित रेषेखालचं जे कार्ड आहे त्यांना सगळ्यांना अनुदान संडासासाठी दिलेलं आहे. तर आम्ही सुद्धा दारिद्र्य रेषे कार्ड खाली येतो. आमचं पिवळं रेशन कार्ड आहे, आमचं रेशन कार्ड बाधित आहे, अबाधित आहे. तर त्याच्यावरती 12,000चा संडास येत आहे. तर 12,000चा संडास घ्या, नाही तर 12चं 15,000 करचाल. धन्यवाद. या ठिकाणच्या कच्च्या बातम्या संपल्या. बंद कर आता, बस कर, लय वेळ झाला. बाबा बडा आमचा धंदा चालू कर आपला.
अरे दाजी नाही तर घरी.
दाजी नाही, दाजीहून आठवलं मला एक दाजी आहे आणि दाजी आज गेलेला आहे तर दहाव्याला.
दाजी एक दाजी
दहाव्या
दहाव्याला नाही,
नाही.
कशाला गेला तर?
देव देवाला.
देवदेवाला. कोणाच्या देवदेव?
देव देव नाही.
आत्याच्या.
देवाचा कार्यक्रम, त्यांचा कार्यक्रम आहे या ती.
हा हा, देवा असो नाही तर दहावा असो दो, पण गेल्या जेवायला दाजी. कारण सकाळ सकाळ गॅस संपला म्हणून हे स्वयंपाक केला नाही, जेवायचं वांदा झालं म्हणून दाजी म्हणलं मी दहावा धरतो, आपलं देवदेव धरतो. दाजी देव देवा गेला, आम्हाला उपाशी पपायावर बसवले. सर मग काय पण बोलायला लागतं मला.
तोंड दुखायला लागलं. पूजा, तुला काय म्हणायचंय का? नाही ना?
सर मग
ड्रेस कसा वाटतोय तुला?
चांगलंय. घालून बसले.
अंड्यातून पिल्लाने मटकं.
सांगा.
बाय.
माईक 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 माईक.
केशवचं तर काहीच नाही. केशव पण आज अचानक सकाळ सकाळ आला, फोन नाही, काय नाही, काय नाही. रात्री सव्वा
अगं मग त्यांनी दुपारी यावं का रात्री यावं का? का त्यांनी यावंच नाही? तू सारखा सकाळ सकाळ दुपारी आला, काय बंद केला का नाही तो?
जा पप्पाला दे जा.
वरे बंद कर, फेकून घाले नाही तर.
नाही.
पप्पाला देऊन या जा. जा.
मामी मामी बघा की दोन शब्द. तिकडे बघा, तिकडे बघा, मामीकडे बघा की मामा.
या या मामा.
वळखू येते का बघ बरं, वळखू येते का बघ बरं एकदा इकडं.
पूजा होऊन दे की पांढरं थोडं.
नको, बास झालं, बास झालं, बास.
कॅब दे, कॅब दे ह्याच्यापाशी.
बस का? ओके, बाय बाय करा, चला.
चला असू द्या. तात्याचं दोन शब्द ऐकून घेतलं, एकदम भारी वाटलं.
बस, बाय बाय, धन्यवाद. अगं माझंच बडा बडा ऐकून घेतलं तुम्ही, माझ्या दोपाट्या टाकता तुम्ही आलं की.
हा.
हा
मी तर काय
ए पिऊ
एक्सपर्ट असला.
रोजच आहे बडाबडा करायला. आज तात्याचं दोन शब्द ऐकून मला पण भारी वाटलं, तुम्हाला पण भारी वाटलंच असेल.
पिऊ.
तर असू द्या, आता तात्या जाणार आहे या.
कशाचं भारी वाटलं? दोन चार जण शिव्या देत असतील, काय बडा बडा करत.
ज्यांना भारी वाटतंय ती तरी बघतेत ना.
गप.
ज्यांना नाही वाटत त्यांनी बोलू दे.
पोरगी कॅमेरा शिकते काय की लवकरच बाबा, कॅमेरा स्टँडाला लोंब काढते. चल ठीक आहे सागर.
चला असू द्या, आता तात्या जाणार आहे, काहीतरी रील्स बनवतोय आणि जातोय. तर व्हिडिओला इथं चेंज करतो. Bye bye.